Rahaupdatenews.
Chhatrapati Shivaji Maharaj चौकातील कंपनीत चोरी करणारा आरोपी जेरबंद, 28,77,000चा मुद्देमाल हस्तगत. चाळीसगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे असलेल्या सुप्रिल्टी बिल्टिकॉन LLP Mumbai आणि लक्ष्मी वरद इन्फ्रा प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या कार्यालयात झालेल्या चोरी प्रकरणातील मुख्य आरोपी साईनाथ पंढरीनाथ चौधरी, राहणार मराठा मंगल कार्यालयाजवळ, चाळीसगाव याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडनं 28,77,229 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी कंपनीच्या कार्यालयातून 45 लाख रुपये रोख, 16,000 रुपये किमतीची हार्ड डिस्क आणि 300 रुपये किमतीचा पेन ड्राईव्ह चोरीला गेल्याची तक्रार प्रकल्प संचालक राजेंद्र सिंग रामसिंग पाटील यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला दिली आहे. पोलिसांनी भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 305, 319 सह 317(2), 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. दरम्यान चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक आणि जळगाव येथील स्थानिक गुन्हा शाखा समांतर तपास करीत असताना पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांना आरोपी चिखली येथे असल्याची माहिती मिळाली. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षिका कविता नेरकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने चिखलीतील सिद्धार्थ नगर येथून साईनाथ चौधरी याला ताब्यात घेतलंय. चौकशीत त्यांच्या मदतीला लक्ष्मीबाई देवेंद्र भोंडे, राहणार सिद्धार्थनगर, चिखली हिचाही सहभाग असल्याचं निष्पन्न झाल्याने तिलाही अटक करण्यात आली आहे. चोरीतील रक्कम वापरून दोघांनी विकत घेतलेले सोने तसेच चोरीची हार्ड डिस्क असा एकूण 28,77,229 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. दोनही आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Rakesh Patil, police constable Nilesh Patil, महिला पोलीस कॉन्स्टेबल सबा शेख तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक शेखर डोंबाळे व त्यांच्या सहकाऱ्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग होता. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.